पलूस तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आयोजित पक्षप्रवेश व कार्यकर्ता मेळाव्यास उपस्थित राहून खासदार विशाल पाटील यांनी मार्गदर्शन केले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष Nana Patole व आमदार डॉक्टर Vishwajeet Kadam यांच्या प्रमुख उपस्थितीत व मोहनशेठदादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मेळाव्यात अंकलखोप गावच्या सरपंच राजेश्वरी शशिकांत सावंत तसेच महायुती व इतर विविध पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या शेकडो समर्थकांसह काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या. काँग्रेस पक्षाला गौरवशाली इतिहास लाभलेला असून भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात तसेच देशाच्या उभारणीत व शैक्षणिक, वैज्ञानिक, आर्थिक, सामाजिक विकासात काँग्रेसचे खूप मोठे योगदान आहे. सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष मजबूत असून आगामी काळात होणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये काँग्रेसच बाजी मारेल. सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन काम करणाऱ्या काँग्रेस पक्षाचा विचार तळागाळातील लोकांपर्यंत अधिक प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकदिलाने काम करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. याप्रसंगी पृथ्वीराज बाबा पाटील, महेंद्र आप्पा लाड, जितेश भैया कदम यांच्यासह पलूस तालुक्यातील काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Agrani News, Vita.